आपली अखंड सृष्टी निर्माण करणारे तीन देवता आहेत बघा, ब्रह्म, विष्णू आणि महेश. परंतु या तिन्ही देवतापैकी भगवान शिवशंकरांच्याकडे आपण जर पाहिलं तर भगवान शिवशंकर वेगळे दिसतात बघा. भगवान शिवशंकरांच्या गळ्यामध्ये साप असतो, डमरू आहे, त्रिशूल आहे आणि जटेमध्ये गंगा असते. परंतु भगवान शिवशंकरांच्या डोक्यावरती चंद्र आहे बघा. तर भगवान शिवशंकरांनी चंद्रालाच का बरं धारण केलं, त्याची सुंदर दोन कथा छोट्या आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपण भगवान शिवशंकरांचे भक्त असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा बघा, एक पुण्य प्राप्त होईल आपल्याला. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल बघा. बांधवांनो, ज्या वेळेला samudramanthan झालं, देव आणि राक्षसांनी मिळून बघा samudramanthan केलं आणि या समुद्र मंथनातून बघा समुद्रातून विष सुद्धा बाहेर आलतं. अखंड या सृष्टीचं संरक्षण करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी विषाचं प्राशन केलं बघा. बाकी कुठल्याही देवतामध्ये ताकद नव्हती विष प्राशन करण्याची. भगवान शिवशंकरांनी विष प्राशन केल्यानंतर भगवान शंकरांचं शरीर बघा अतिशय तापलं, गरम झालं शरीर. त्यावेळी चंद्रदेव आले आणि भगवान शिवशंकरांना विनंती केली, देवा मी तुमच्या डोक्यावरती छाया धरतो, तुम्ही मला धारण करा, त्यामुळे तुमचं शरीर थंड होईल. परंतु बघा भगवान शिवशंकरांनी हे मान्य केलं नाही. नंतर थोड्याच वेळात भगवान शिवशंकराचं शरीर अतिशय गरम जास्त होऊ लागलं, त्यांना त्रास होऊ लागला. त्यावेळेला बघा सगळ्या देवतांनी विनंती केली, महादेवा तुम्ही चंद्रमाला धारण करा. आणि त्याच वेळेस बघा भगवान शिवशंकरांनी आपल्या डोक्यावरती चंद्रमाला धारण केलं आणि भगवान शिवशंकराच्या शरीराचं तापमान कमी झालं बघा. बांधवांनो, ही पहिली कथा. आणि अजून एक दुसरी सुंदर अशी कथा आहे की राजा दक्ष प्रजापतीने बघा आपल्या सत्तावीस नक्षत्र कन्यांचा विवाह चंद्रमा देवाबरोबर लावला होता बघा. आणि चंद्रदेव हे फक्त बघा रोहिणी जी कन्या होती प्रजापती दक्ष राजाची, ह्या रोहिणी आपल्या पत्नीबरोबर फक्त प्रेम करत होती. अहो बाकीच्या कन्या नाराज झाल्या प्रजापतीच्या, या बाकीच्या पत्नी आहेत त्या नाराज झाल्या चंद्रदेवाच्या. आणि त्यांनी चंद्रदेवाची तक्रार आपला पिता राजा दक्ष प्रजापतीकडे केली. राजा दक्ष प्रजापती रागाने लालबुंद झाला आणि चंद्रदेवाकडे आला आणि बघा चंद्रदेवाला शाप दिला दक्ष राजानं की हे चंद्रा, तुला क्षय रोग होईल असा शाप दिला बघा. कारण राजा दक्ष प्रजापती यानं भरपूर तपश्चर्या केली या राजानं, त्यामुळे अनेक वरदान देवी देवतांना त्यांना प्राप्त होतं, त्यामुळे शाप देण्याची ताकद या दक्ष राजाकडे होती. आणि क्षणातच बघा चंद्रदेवाचं शरीर क्षीण होऊ लागलं, अंगातली ताकद निघून गेली आणि शेवटच्या घटका मोजाव्या लागतात असं चंद्रदेव करू लागले. त्याच वेळेस बघा त्या ठिकाणी नारद मुनी आले आणि नारद मुनींनी सल्ला दिला चंद्रदेवाला की हे चंद्रदेवता, तुम्हाला या रोगातून मुक्ती पाहिजे असेल तर तुम्ही भगवान शिवशंकराची प्रार्थना करा. आणि भगवान शिवशंकराची तपश्चर्या करू लागले हे चंद्रदेव. घोर अशी तपश्चर्या केली आणि त्यावेळी बघा भगवान शिवशंकर प्रसन्न झाले त्या ठिकाणी. आणि त्यावेळेस बघा भगवान शिवशंकरांनी चंद्रमा आपल्या डोक्यावरती धारण केलं चंद्रदेवाला आणि त्याच क्षणी चंद्रदेवाला या क्षय रोगातून मुक्तता मिळाली बघा. आणि बांधवांनो, तेव्हापासून बघा चंद्रदेवाला आपल्या डोक्यावरती धारण केले देवादेव महादेवांनी. बांधवांनो, या दोन कथा आहेत अतिशय सुंदर. या दोन कथापैकी कुठली कथा आम्हा आपल्याला आवडली हे आम्हाला नक्की कमेंट करा. आपण हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की त्वरित पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी एक नक्की कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.